धीरज देशमुख हे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व देशाचे माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे ते पुत्र आहेत. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाद्वारे महाराष्ट्र विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले आहेत. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणीसमध्ये ते एक लाख एकवीस हजार चारशे ब्याऐंशी मतांनी निवडून आले. महाराष्ट्रातील सर्वात जास्त मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत त्यांचा तिसरा क्रमांक लागला होता. तीन डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी त्यांची लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली होती. धीरज देशमुख हे विलासराव देशमुख यांचे सर्वात लहान सुपुत्र आहेत. धीरज देशमुख यांनी लातूरमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केले आणि मुंबईतील उच्च शिक्षण घेतले, जिथे त्यांनी सार्वजनिक सेवेसाठी आणि ग्रामीण समुदायाच्या गरजांसाठी एक मजबूत वचनबद्धता विकसित केली आणि राजकारणातील त्यांच्या भविष्यातील कारकिर्दीला आकार आला. धीरज देशमुख यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात कशी केली ते पाहू. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस लातूर जिल्ह्यातील युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम केले, तरुणांना संघटित केले आणि सक्षम केले. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस स्थानिक विकास उक उपक्रमाचे लक्ष केंद्रित करून लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये लातूर ग्रामीण मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. सर्वात मोठ्या फरकांपैकी एक विजय मिळवला होता. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस सदस्य लातूर जिल्हा परिषद, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस सदस्य महाराष्ट्र विधानसभा, दोन हजार वीस सदस्य महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळ, दोन हजार वीस महाराष्ट्र राज्य सरकारच्या मराठी भाषा समितीचे सदस्य, दोन हजार वीस राज्य सरकारचा अंदाज समितीचे सदस्य, दोन हजार वीसमध्ये राज्य सरकारी खाजगी रुग्णालय तपासणी समिती सदस्य. धीरज देशमुख यांचा जन्म सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. त्यांचा राजकीय पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे. त्यांचा जोडीदार दीपिक्षा देशमुख आहेत. धीरज देशमुख यांना दोन मुले आहेत. धीरज देशमुख यांचे वडील विलासराव देशमुख होते आणि आई वैशाली देशमुख आहेत. नातेवाईक देशमुख कुटुंब. निवासस्थान बाभळगाव, लातूर. व्यवसाय राजकारणी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.